हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आमची. आणि इकडे बघा माझ्या हातात कोण आहे. आमच्या सोनूची पण आता अंघोळ झाली आहे. हो ना पिल्लू? हो, तिला पण सकाळी लवकर अंघोळ घातली आहे. गरम पण होते ना भरपूर, मग तिला पण अंघोळ पाहिजे असते. ती येत होती माझ्यासोबत बाथरूममध्ये, पण म्हटलं नको थांब, तुला नंतरच घालते, कारण मला कपडे वगैरे सगळे धुवायचे वगैरे होते ना, कामं होती बरीच, लादी वगैरे पुसायची होती. लाईट पण बघा गेली आहे, एवढं उकडतंय ना काय विचारूच नका, खूप गरम होते आता. लाईट गेली आहे सकाळपासून. मोबाईलची बॅटरी पण माझ्या लो आहे थोडी, त्यामुळे जरा चार्ज पण लावायचा आहे मला फोन पण. काय कधी लाईट येते काय माहिती. बघा ना, सुनं सुनं वाटते लाईट नाही तर ना. आणि सोनूची बघा कशी अंघोळ झाली आहे, कशी वाटते बघा अनामिका अंघोळ केल्यावर. घाबरला ती काय नाही ना? अ, अनामिकाचा अवतार बघा, अवतार बघा सोनूचा. चला जरा तुला जर ठेवते तिकडे. हा काय ग, अ, जरा ना तिला तर तिकडे ठेवते जरा, म्हणजे अ, काय म्हणतात ते वाऱ्यावरती, तिला पण जरा बरं वाटेल ना. सुख हा थोडा सोनू, इथे इथे सुख हा तू. ते बघा कशी खेळतायत बघा मुलं. हे बघा आता हिला जरा इकडे बसवते, म्हणजे कसं जरा सुकेल ते बघा, असं अंग वगैरे झाडते ती मस्त असं, मग तिला पण जरा बरं पडतं. लादी वगैरे पुसली, सगळं झालंय. चेतन वगैरे सुद्धा कामाला गेलाय. आणि अं, आज खूप गडबड झाली सकाळीच, माहिती आहे का, अं, उठायला पण लेट झालं आम्हाला. ते लाईव्ह वगैरे असलं ना रात्रीचं का मग थोडं उशीर होतो उठायला, त्यामुळे असं वाटतं की अरे बापरे जरा लवकर आपण लाईव्ह बंद केलं असं असतं तर खूप बरं झालं असतं, असं पण वाटतं कधी कधी. पण it's okay, बोलत वगैरे अं, सगळेच जण असले की मग ते अं, हे होत नाही ना, म्हणजे म्हणतात ना की लाईव्ह बंद करू, स्टॉप करू असं वाटत नाही ना. कोणाचं मन दुखवायला कधी असं हे नाही वाटत, म्हणजे चांगलं नाही वाटत, म्हणून मग आम्ही <laughs> थांबतो थोडा उशीर. तर सगळं आवरलंय, चला तर बघते काय करायचं आहे का अजून कामं. मिरच्या वगैरे ते सगळे देठ वगैरे त्यांचे काढून ठेवायचे, सगळी कामं आहेत तशीच, जरा करून घेते पटापट, सगळं आवरते आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटते मी. काय <laughs> काळजी घ्या तुम्ही पण सर्वांनी, जास्त गरमी आता चालू झाली आहे. ओहो बघा आज चेतन काय खातोय इकडे बघा. हे काय माहितीये का?
हम्म.
नक्की सांगा तुम्ही हे काय आहे ते, ओळखलं असेल तर. हे बघा असं चहासोबत दिलंय मी चेतनला खायला. हे बघा खूप मस्त लागतं.
हम्म.
आणि इकडे बघा, इकडे असं चेतनचा डबा भरणं चालू आहे. आज चेतनला हे बघा मस्त असं बनवलंय मी. हे बघा जवळा बनवलंय, जवळा आणि भाकरी देणार आहे चेतनलाच अशी मस्त अशी. हे बघा जवळा भाकरी टिफिनसाठी. चेतनला पण उशीर झालाय, काल रात्री उशीर आला होता ना चेतन, त्यामुळे लेट झाले चेतनला सुद्धा. चला लवकर लवकर मी पण आवरून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटते. अनामिकाला ठेवलंय तिकडे विंडोच्या तिथे. हे बघा असं मस्त कोकम वगैरे घालून झालेलं आहे. पटकन तर डबा रेडी करते चेतनचा आणि देते त्याला भरून. या सगळ्यांनी चहा प्यायला. बघा चेतन काय घेऊन आलाय, मस्त मस्त असे वडे आणलेत, मिनी वडे घेऊन आलाय वाटतं चेतन ना.
हम्म.
चेतन वा मस्त आणलेत.
हो, मिनी वडे, वडापाव.
हे बघा मस्त वडे घेऊन आलाय चेतन आणि स्वतःला समोसा पाव आणि मला वडापाव आणलाय आणि इकडे मस्त चहा. पण आमची अनु बघा ऐकते का बघा, हे बघा आली आली आली.
हम्म.
पिलू थांब, तुझं नाही, तुझं नाही ते पिलू, तुझं नाही. आणि हे काय आणलं चेतन?
हे गाठिया.
शेव आणलं वाटतं, हे तिखट शेव आणि हे लालवाली गाठिया.
गाठिया.
ओके, या सगळ्यांनी चहा प्यायला आणि नाश्ता पण करायला.
हम्म.
हे बघा हिचं काय चालू आहे. ही देते का आम्हाला काय खायला? काय देत नाही खायला.
हम्म.
आणि इकडे बघा चेतनचं काय चालू आहे, मस्त लाईव्हवर बोलतोय सगळ्यांसोबत, आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत. आणि मला सुद्धा सध्या ना काय झालंय मंडळी की ना खूप सगळे म्हणजे कामं पण असतात आणि मध्ये मध्ये लक्षात राहत नाही माझ्या हे सगळं, आणि जास्त लाईव्ह येते ना मी आत्ताच, तर त्यामुळे मला अजिबात लक्षात राहत नाही आहे की व्हिडिओ वगैरे करायचे. आणि अनामिका बघा किती मस्त खोबरं खाते, आत्ताच नारळ फोडला होता ना, तर जस्ट अनामिका बघा किती मस्त खोबरं खाते. <laughs> जवळजवळ दहा पंधरा मिनटं झाली अनामिका छान असं खाते बघा, मन लावून ओलं खोबरं खात बसली आहे बघा कशी मस्त. आणि चला आता थोडा वेळ बोलूया, मी सुद्धा बोलते सगळ्यांसोबत थोडा वेळ, आणि तुम्ही नक्की आमचे लाईव्ह बघा बरं का. इकडे बघा मस्त अशी मी शेवगा, वांग, बटाटा, टोमॅटो घालून छान अशी बघा मस्त भाजी केली आहे. बघा कोणाकोणाला आवडते शेवग्याची भाजी नक्की सांगा. खोबरं घातलंय मी याच्यामध्ये वाटण, पण थोडं जरा कमी घातलंय, थोडं ठेवलंय उद्यासाठी मला, कारण की लागणार आहे उद्या सुद्धा ना. म्हटलं सगळं याच्यामध्ये घालत नाहीये, कारण हे भाजीला पण काही जास्त नको आहे. अजून ह्याला थोडी मला नाही ना हे करायचं आहे, पाणी थोडं यातलं मला आटवायचं आहे या भाजीमधलं, थोडं जास्त आहे बघा, तर थोडा रस्सा अजून कमी करणार आहे मी चपातीसोबत खाण्यासाठी. तर आता भाजी रेडी झाली आहे, चपाती पण रेडी झालेली आहे, आमटी भात तर आहेच. तर बघा कशी भाजी छान झाली का माझी, नक्की सांगा तुम्ही. मला काही येत नाही हो तेवढं जेवणाचं वगैरे बनवता, पण मी चला ट्राय करत असते, असं काही नाही आहे. <laughs> काय करणार, करावं लागतं ना. आणि हे बघा आमचं पिल्लू आलं इकडे, सोनू. अनामिका आली आहे. काय पाहिजे पिल्लू तुला, काय हवंय ग, काय देऊ काय देऊ, ये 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 इकडे, ये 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 लवकर लवकर इकडे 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 ये लवकर, इथे इथे ये ये लवकर ये, ये पिल्लू ये ये ये. चला तर सगळं आता आवरलंय जस्ट, जेवण वगैरे झालं आमचं, भांडी वगैरे घासली, हे बघा सगळं आवरलं, साफ केलं मस्तपैकी एकदम <laughs> किचनचा कट्टा वगैरे सगळं. आणि इथे असं हे बघा भांडी वगैरे पण घासून झाली आहेत माझी सगळी, छानपैकी स्वच्छ केले सगळं साफ. आणि बघूया जरा चेतन काय करतोय, आवाज देत होता मला, पण मी म्हटलं जरा आवरते आणि लगेच मग येते. हे बघा मग आली बघा, आली बघा, घ्यायला सांगते मला, घ्यायला सांगते, ये पिलू ये घेते ये. आणि इकडे बघा आमच्या साहेबांचं काय चालू आहे, काय करताय हो तुम्ही,
नाही नाही मेंटेनन्स चालू आहे फायनल एंट्री करते तुमच्या
मेंटेनन्स सगळं लिहितायत, एंट्री चालू आहे बघा मेंटेनन्सचं सगळं, ट्रेजरर आहेत ना सोसायटीचे, हो एंट्री चालू आहे.
हम्म. ट्रेजररांची एंट्री चालू आहे ट्रेजररांची.
मला वाटतं ते सगळे देतात ना आणून मग आपलं मेंटेनन्स वगैरे, मग त्याचे पैसे, हिशोब सगळंच असतं चेतनकडे, ते सुद्धा एक काम आहे.
हो.
बापरे काय सांगू तुम्हाला. <laughs> आणि आता हल्ली ना जरा प्लीज मला समजून घ्या तुम्ही सर्वांनी, मला थोडे व्हिडिओज ना बनवायला वेळ मिळत नाहीये.
किती काम आहे.
वेळ म्हणजे कसं होतं, कामं पण असतात ना सगळी, सगळंच बघावं लागतं, मग लाईव्ह पण यावं लागतं बराच उशीर, आणि मग त्यानंतर जेवण, घरचं काम, परत शॉर्ट्स व्हिडिओ बनवा बनवावे लागतात मला मोठे लाईव्ह, मग ना सगळं माझं थोडंसं हे होतंय, म्हणजे म्हणतात ना बॅलन्स इनबॅलन्स सगळं झाल्यासारखं होतंय आता ना चेतन, असं होतंय काहीसं.
हम्म. हो.
तर प्लीज जरा सर्वांनी आम्हाला समजून घ्या, कारण त्याच्यामध्ये खूप एनर्जीसुद्धा लागते, बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये एनर्जी पण लागते थोडंसं थकायला होतं ना.
आणि एवढं सगळं खर्च करून आणि एवढं सगळं तेवढं नाही आहे पॉसिबल होत ना आपल्याला.
हो.
तर चला तरी पण म्हटलं जेवढं जमेल शक्य होईल तेवढं आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत, शेअर करतोय. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी, लाईव्ह कसं वाटतंय तो सुद्धा नक्की सांगा, सजेस्ट करा आम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी, तसं आम्ही सुद्धा करत जाऊ, करेक्ट ना चेतन?
येस.
तेच. आणि आमची अनामिका सुद्धा असते माझ्यासोबत दिवसभर, मग त्यामुळे कसं होतं ना मला तिला पण बघावं लागतं, तिला पण वेळ द्यावा लागतो ना, सांभाळावं लागतं, असं आहे सगळं.
अशी सगळी काही बरीचशी म्हणजे आहेत कारणं. तर चला आता हा माझा काही थोडासा मी ब्लॉग जो शे हे केला होता, शूट केला होता, तो मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे आता. म्हणून आता हा जो माझा व्हिडिओ आहे ना मी बनवला आहे तो आता मी इकडेच आता एंड करणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघत तर प्लीज नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका <laughs> ममता अँड अनामिकाच्या चॅनलला. आणि कोकणी डॉट चेतनचं सुद्धा चॅनल आहे आमच्या मिस्टरांचं, तर ते सुद्धा तुम्ही नक्की करा सबस्क्राईब. तिथे पण आमचे व्हिडिओ येतात नवनवीन, पहा तुम्ही जाऊन तिथले सुद्धा व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा सर्वांनी. आम्हाला कमेंटची खूप आतुरता असते तुमच्या. <laughs> ओके, जास्तीत जास्त कमेंट करा म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल तुम्हाला आवडतायत का नाही आवडतायत.
हो. माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
हो तेच ना असं. तर चला मंडळी, आता हा माझा व्हिडिओ इकडे एंड करते आहे मी. प्रेम असंच राहू द्या सर्वांचं आमच्या चॅनलला आणि आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो till then bye, take care, काळजी घ्या तुम्ही तुमची. Good night, good night, bye, see you.
Good night.